तर नमस्कार मित्रांनो, मी akshay kale स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज मी आलोय नाशिकच्या स्पेशल अंग्रेजी ढाबा रेस्टॉरंटमध्ये. नाव जरी ढाबा आहे पण रेस्टॉरंट एकदम अमेझिंग आहे. तर चला व्हिडिओची सुरुवात करूया. तर बघू शकता आपण आलेलो आहे अंग्रेजी ढाबा येथे. तर हा आहे पाथर्डी फाट्यातील कार मॉल आणि जस्ट कार मॉलच्या बॅक साईडला आहे अंग्रेजी ढाबा. सर नमस्कार.
नमस्कार सर, स्वागत आहे तुमचं अंग्रेजी धाब्यामध्ये.
सर आपला एक्झॅक्ट ॲड्रेस काय येणार?
आपला एक्झॅक्ट ॲड्रेस आहे angrezi dhaba, car mall, Pathardi Phata, Nashik. आणि तुम्ही इथे बघू शकता, आपल्या इथे प्रशस्त पार्किंग आहे. ॲट अ टाईम इथे 100 ते 125 गाड्या आपल्या इथे पार्क होतात आणि त्यासाठी आपले व्हॅले पार्किंग पण आहे, जो आपल्या तुमच्या गाड्या पार्क करून देतो.
तर आज आलेलो मी नाशिकमधील अंग्रेजी ढाबा येथे आलेलो आहे. तर इथे आपण फूड ऑर्डर केलेलं आहे. तर बघू शकता एवढं सर फूड ऑर्डर केलेलं आहे. तर सर आपण काय काय फूड ऑर्डर केलं एक्झॅक्ट तुम्ही मला सांगू शकता का?
नमस्कार सर, हे आपलं पनीर टोस्टेड आहे.
ओके,
नंतर हे क्रंची chicken आहे, जे तुम्ही बघू, हो, जे बघू शकता तुम्ही ऑटोमध्ये सर्व होतं.
क्रंची chicken येणार विथ ऑटो रिक्षामध्ये सर्व होते. क्या बात है.
हो, नंतर हे आपलं मुर्ग बुखारा आहे.
ओके,
हे तुमचं chicken घी रोस्ट आहे, हे आमची सिग्नेचर डिश आहे. नंतर तल्ली chicken, मुंबई चकना प्लॅटर, पावभाजी फॉन्ड्यू आणि हे तुमचं विथ तुमचे मॉकटेल्स, सिग्नेचर मॉकटेल्स आणि हे तुमचे फ्रेंच फ्राईज जे सर्व होते स्कूटरमध्ये.
क्या बात है, क्या बात है. ओके ओके, क्या बात है. फ्रेंच फ्राईज जे सर्व होता स्कूटरमध्ये. तर आपल्यासोबत आहे कुणाल अग्रवालजी. सरजी नमस्कार.
नमस्कार सर, नमस्कार.
सर
हा आमचा आहे पिकॉक हॉल. हे हा पिकॉक हॉल, हा बँक्वेट हॉल आहे.
peacock hall. Okay
60 लोकांची, 60 ते 70 लोकांची पार्टी होऊ शकते इकडे.
ओके,
पार्टीज म्हणजे every kind of parties, get together, kitty parties, conference वगैरे. तर हा आपला पूर्ण पिकॉक थीमचा हा असं आहे.
क्या बात है. तर बघू शकता हा पिकॉक थीम हॉल आहे.
सेकंड आमच्याकडे आहे अंग्रेजी लॉन्च. हे it's like a disco pub. इथे बॅचलर्स पार्टीज वगैरे, त्याच्यानंतर kitty parties, get together, all kinds of party basically हे पूर्ण कवर.
ओके, क्या बात है.
हे आमचं पूर्ण मुंबई स्टाईल डिस्को पब आहे हा.
ओके
आता आपण जातोय आपल्या डायनिंग एरियामध्ये. फर्स्टली इथे आमचा एक ऑटो ठेवलेला आहे, इथे तुम्ही सेल्फी वगैरे घेऊ शकता. नंतर आमच्याकडे तुम्ही बघाल तर इथे टेंट, गजीबोज वगैरे बनवलेले आहे. हे स्पेशली हे ॲनिव्हर्सरी, बर्थडे सेलिब्रेशन साठी फार चांगले हे तुम्हाला म्हणजे तुम्ही डेकोरेशन जरी करायचं असेल तर आपण डेकोरेशन करू शकतो इथे तुम्ही बर्थडे आणि ॲनिव्हर्सरीसाठी स्पेशली.
ओके, क्या बात है.
हे आहे. नंतर मग स्विंग सेक्शन आहे आमचं. हे छोटे लहान मुलं वगैरे त्यांना फार आवडतो बेसिकली. इथे आपल्या Saturday, every Saturday we have live music here, तर ते एन्जॉय करू शकता तुम्ही इथे from 8 PM to 11 PM on Saturdays, yes.
ओके ओके, क्या बात है. 8 PM to 11 PM. Okay
आणि त्याच्यानंतर लेडीज नाईट असते आमच्याकडे. लेडीज लोकांना स्पेशली free vodka असतं ते त्या दिवशी.
ओके, क्या बात है.
फ्रायडे कराओके नाईट असते आपल्याकडे, ते सर्व कवर करतो आम्ही सर.
ते कधी असेल बोलले तुम्ही?
वेडनेसडेला लेडीज नाईट असतं. तिथे बेसिकली लेडीज लोकांना हे free vodka असतं from in the evening from 7 to 11.
Okay, Hindi. Okay
आपला बार सेक्शन आहे. इथे आम्ही वेगवेगळ्या प्रकार जर तुम्ही बघाल तर इकडे आम्ही वेगवेगळे सिलेंडरमध्ये इथे जमायकन चाय हे केटलीमध्ये आम्ही, प्लस आमच्याकडे वेगवेगळे ग्लासेस आहे जे बेसिकली आता गेस्ट लोकांना भरपूर फोटो घ्यायला वगैरे. आणि हे आमच्या याच्यात सर्व सिग्नेचर कॉकटेल जातात. सेक्शनला आमचं इथे मीड पण आहे, डॉट बियर्स आहे, जे आता उन्हाळ्यामध्ये तुम्हाला फार आवडेल.
okay
हे फ्रेश बियर असतात बेसिकली आमच्याकडे. इथे मीड पण आहे जे हनीपासून बनते.
okay.
असं वाईन जसं द्राक्षेपासून बनते, तर हे हनीपासून फर्मेंट होऊन हे मीड पण तुम्हाला सर्वीकडे नाही भेटेल नाशिकमध्ये. हा आता आमचा रेस्टॉरंटचा मागचा भाग आहे. हे पण विथ the same theme आहे. इथे तुम्हाला जर एक 100-150 लोकांची प्रायव्हेट पार्टी अरेंज इथे जर करायची असेल तर इथे करता येईल. तर तुम्हाला इंटेरियर पण एक चांगला भेटून जाईल, गजीबोस वगैरे प्रायव्हेट भेटून जाईल तुम्हाला. तर इथे बेसिकली तेच की इथे आम्ही 100-150 लोकांची पार्टीज करतो इथे. अजून एक आमच्याकडे हे एक प्रायव्हेट डायनिंग सेक्शन आहे, PDR. हे बेसिकली एक स्मॉल पार्टीज, किटी पार्टीज किंवा कोणाला प्रायव्हेट मीटिंग करायची असेल तर याच्यासाठी आम्ही देऊ शकतो. आम्ही प्रायव्हेट स्मोकिंग झोन पण केलेला आहे. आम्ही इथे सेम लेवलवरती एक सेपरेट स्मोकिंग झोन केलेला आहे. तर इथे बसून आरामाने गेस्ट स्मोक करू शकतो.
तर आज आलेलो मी नाशिकमधील अंग्रेजी ढाबा येथे आलेलो आहे. तर इथे आपण फूड ऑर्डर केलेलं आहे. तर बघू शकता एवढं सर्व फूड ऑर्डर केलेलं आहे. तर सर, आपण काय काय फूड ऑर्डर केलं एक्झॅक्ट तुम्ही मला सांगू शकता का?
नमस्कार सर, हे आपलं पनीर टोस्टेड आहे.
ओके,
नंतर हे क्रंची chicken आहे, जे तुम्ही बघू, हो, जे बघू शकता तुम्ही ऑटोमध्ये होतं.
क्रंची chicken येणार विथ ऑटो रिक्षामध्ये सर्व होते. क्या बात है.
हो, नंतर हे आपलं मुर्ग बुखारा आहे.
ओके,
हे तुमचं chicken घी रोस्ट आहे, हे आमची सिग्नेचर डिश आहे. नंतर टल्ली chicken, मुंबई चकना प्लॅटर, पावभाजी फॉन्ड्यू आणि हे तुमचं विथ तुमचे मॉकटेल्स, सिग्नेचर मॉकटेल्स आणि हे तुमचे फ्रेंच फ्राईज जे सर्व होते स्कूटरमध्ये.
क्या बात है, क्या बात है. ओके ओके, क्या बात है. फ्रेंच फ्राईज जे सर्व होता स्कूटरमध्ये. तसं बघू शकता प्रेझेंटेशन खूपच युनिक आहे. आपण टेस्ट करणार पावभाजी फॉन्ड्यू. बघू शकता किती मस्त युनिक प्रेझेंटेशन आहे त्यांची. तर चला ट्राय करूया.
पावभाजी फॉन्ड्यू टेस्ट आहे, यमी आहे, क्रीमी आहे, तर खायला खूप मजा येते. आणि बघू शकता प्रेझेंटेशन पण युनिक आहे, खूप छान वाटतंय. तर ही तुम्ही अंग्रेजी ढाबाला नक्की ऑर्डर करू शकता, पावभाजी फॉन्ड्यू. तर ही आपण सेकंड डिश ऑर्डर केलेली बघू शकता, ही आहे chicken क्रंची, जे येणार ऑटो रिक्षामध्ये सर्व होते. तर खूपच युनिक त्यांचे प्रेझेंटेशन बघू शकता, क्या बात आहे. तर बघायला सुद्धा मजा येते, तर खायला सुद्धा मजाच येणार. तर ही ट्राय करूया आपण chicken क्रंची. खरंच ऑसम टेस्ट आहे, chicken क्रंची आहे, क्या बात आहे. बघू शकता आपण हे ट्राय करतोय chicken घी रोस्ट विथ चुरचूर नान. त्यांच्यामध्ये ब्रेडमध्ये भरपूर सारे ऑप्शन अवेलेबल आहे, खायला सुद्धा मजा येते. तर यांची जी सिग्नेचर डिश आहे खरंच बेस्ट डिश आहे. चौपाटी चाट टोस्टेडा, तर खूप युनिक नाव आहे याची, बघू शकता. जो आहे ना कार्टमध्ये येणार, तर आहे ना चौपाटी चाट टोस्टेडा. चलो ट्राय करते. याचा जो बेस आहे खूप क्रंची आहे, टेस्टी आहे. त्याच्यावरचे जे पनीर आहे, स्पायसेस आहे, यांनी एकदम उत्कृष्ट टेस्ट याची आलेली आहे. तर हा तुम्ही नक्की ट्राय करू शकता, अंग्रेजी ढाबाला नक्की ट्राय करू शकता. पनीर चाट टोस्टेडा मुर्ग बुखारा बघू शकता किती क्रीमी आणि टेस्टी दिसतोय भाई, बेस्ट एकदम. सर आपला एक्झॅक्ट ॲड्रेस काय येणार?
आपला एक्झॅक्ट ॲड्रेस आहे angrezi dhaba, car mall, Pathardi Phata, Nashik.
अंग्रेजी ढाब्याचा एक्झॅक्ट टायमिंग कसं राहणार?
आपला हॉटेलचं टायमिंग आहे रेस्टॉरंटचा 12 ते 12, दुपारी 12 ते रात्री 12 वाजेपर्यंत.
दुपारी 12 ते रात्री 12 पर्यंत. ओके.